कधीच नाही चुकणार तुमचे favourite T V shows Zee five सोबत, तेही एकदम फ्री.
वहिनी, कसं काय तुम्ही एवढी सगळी कामं एकत्र करता? मला तर नाही जमणार बाबा.
तू कोशिंबीर करायला घेतेस का? तेवढाच वेळ वाचेल ग.
वहिनी, मी पोळ्या करून देऊ? म्हणजे
काय ही का शिरली किचन मध्ये?
काही नाही, ते मी बहिणीला मदत करायला आले.
तुला विचारलंय? अवनी,
अ
हिला किचन मध्ये घ्यायचं नाही. हिचा हात लागलेलं काही मी खाणार नाही सांगून ठेवते.
आई, हो तर माझ्याशी बोलू नका, पण घरातली कामं तरी करू द्यात मला. तुम्ही हवी ती कामं सांगा, मी सगळी करेन. बहिणींवर एकटींवर खूप कामं पडतायत.
काही गरज नाहीये. अवनीला भरपूर कामं करायची सवय.
आई आणि मी पण आहे ना मदतीला, मी करेन त्यांना मदत.
ऐकलंस? तुझी गरज नाहीये इथे आता. आमच्या आकाशला मारायला टपलेलीच आहेस. काय सांगावं, स्वयंपाकाच्या बहाण्याने विष खायला घालेल आपल्याला.
अरे काय बोलताय तुम्ही?
हो मग खरं तेच बोलतीये. तू आणि तुझे आई बाबा पैशाला हापापलेली माणसं आहात.
आई, तुम्ही मला वाटेल ते बोला, पण माझ्या आई बाबांना नको.
अच्छा, म्हणजे आता माझ्याच घरात मी काय बोलायचं आणि काय बोलायचं नाही हेही तूच ठरवणार? ऐकवत नसेल तर तुझ्या खोलीत जा आणि बैस. स्वयंपाकघराकडे बघायचं सुद्धा नाही तू. आणि अवनी, मी तुम्हा दोघींनाही सांगून ठेवते, हिला आपल्या घरातलं पाणी सुद्धा द्यायचं नाही, सगळ्यापासून लांब ठेवायचं.
हो हो आई.
आकाश हिच्या कचाट्यामध्ये सापडलाय म्हणून राहतीये इकडे, नाही तर घराबाहेर काढलं असतं मी कधीच. आता दुर्दैवाने राहतीच आहे, पण निदान आपण तरी सांभाळून राहूया हिच्यापासून.
बरोबर आहे आई.
कळलं?
वहिनी, प्लीज लीव्ह.
आत्ता जे काय सांगितलंय ते नीट कळलंय ना?
हो मॅडम.
हम्म. मागच्या वेळेसारखी गडबड नकोय मला.
मागच्या वेळेस कसली गडबड मॅडम?
मागच्या वेळेला आकाश वाचला होता.
पण मॅडम, मी त्याला गोळ्या मारलेल्या, त्याची बायको अचानक तिकडे पोचली म्हणून तो वाचला. पण मॅडम, त्या पोराला किडनॅप केलं ते काय, ते तर एकदम परफेक्ट काम केलं ना मॅडम. तुम्ही टेन्शन घेऊ नका, या वेळेस पण असं काम करेन ना.
विशाखा भालेकर, विशाखा भालेकर.
बनीच्या किडनॅपिंगसाठी तुम्ही कारणीभूत आहात.
हा हा आकाशराव.
हां, हाय. कामात आहात का?
नाही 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 बोला ना.
नाही, ते मीटिंग सुरू व्हायला थोडा वेळ होता, तर म्हटलं कॉल करून घेतो.
अच्छा अच्छा.
अं, मुलं शाळेत गेली?
हो, मगाशीच गेली.
ओके. अं, जेवलात का तुम्ही?
नाही नाही जेवेन आता. तुम तुम्ही जेवलात?
मी अं, मगाशीच जेवलो. हां. तुम्ही तुम्ही का नाही जेवलात?
नाही, जेवेन आता.
वसुंधरा, हॅलो,
हां हां, मी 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 ऐकते.
I you okay?
हो हो.
तुम्ही रडताय ना?
नाही, मी ठीक आहे.
प्लीज वसुंधरा, मला माहितीच होतं मी ऑफिसला गेल्यानंतर काही ना काहीतरी कॉम्प्लिकेशन्स नक्की होणार आहेत. माझी अजिबात जायची इच्छा नव्हती हो, पण पण ते काम पण एवढं पेंडिंग आहे ना.
मी समजू शकते. माहिती आहे मला आकाशराव, मी कधीच तक्रार नाही करणार. मला तुमच्या आयुष्यातला भार वाढवायचा नाही, तो हलका करायचा.
वसुंधरा, मला पण तुमच्यासाठी हेच करायचं आहे. I know ही वेळ ही वेळ कठीण आहे आपल्याकरता, पण आपण एक युनिट आहोत आता. हं? आणि तुम्ही प्लीज लक्षात ठेवा, मी तुमच्याबरोबर आता तिथे नसलो तरी मी कायम तुमच्यासोबत आहे. हं?
बस एवढं म्हणालात ना, खूप झालं. आता मी एकदम ठीक आहे,
नक्की?
अगदी नक्की. आता तुम्ही अजिबात काळजी नका करू, शांतपणे काम करा. आपण घरी आल्यावर बोलू.
ठीक आहे. आणि हो, जेवून घ्या आधी.
हो, तुम्ही काळजी घ्या. ठेवते.
बाय.
बाय.
तू घडवून आणलंस हे सगळं?
लकी बाई, थांब.
सोड मला.
लकी बाई.
माझ्या मुलाला किडनॅप केलंस, हिंमत कशी झाली तुझी?
विशाखा मॅडम वरनं लगेच तुझी?
तूच आली होतीस ना मला मॅनिप्युलेट करायला? हं, तूच येऊन काय बोलली होतीस? त्या आकाशला मारून टाक. इतकं मूर्खा समजलीस मला?
ए सोड त्याला. केलं मी मॅनिप्युलेट, पण या सगळ्यामध्ये तुझाच फायदा होता हे का कळत नाहीये तुला? हा ठीक आहे, मी माझा सगळा प्लॅन तुला सांगितला नाही, आणि सांगितलं असतं तर काय झालं असतं? हे आत्ता जे पोरावरचं प्रेम उतू चाललंय ना, तसंच झालं असतं आणि माझा सगळा प्लॅन फसला असता.
अरे कसलं डोंबल्याचं प्रेम. तो बनी माझ्या लॉटरीचं तिकीट आहे. बनी माझ्या हातात आहे म्हणजे पॉवर माझ्या हातात आहे. त्या बनीला हाताशी घेऊन मी वसुंधराकडून मला जे हवं ते करून घेऊ शकतो. आणि जर बनीला काही झालं असतं ना तर सगळा प्लॅन फसला असता माझा.
पण एक गोष्ट का लक्षात येत नाहीये तुझ्या? बनी किडनॅप झाला म्हणून वसुंधरा पॅनिक झाली आणि तिने अख्ख्या ठाकूर फॅमिली समोर तिचं सत्य सांगून टाकलं. सांगून टाकलं ना?
सांगितलं ना, सांगितलं त्यांनी सगळं सत्य सांगून टाकलं.
मग
त्यानंतर तिला घराबाहेर सुद्धा काढलं. पण मग काय झालं? आली ना ती पुन्हा घरात, आणि फक्त आली नाही तर त्या आकाश समोर तिचा मान सुद्धा वाढला आणि मी त्याच्यासमोर विलन ठरलो.
कधी कधी प्लॅन फसतात आणि आपण हार मानायची नसते. आपण प्लॅन करत राहायचंय. आणि ह्या वेळेला असा काही प्लॅन नाही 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 प्लॅन नाही, चक्रव्यूह. असं काही चक्रव्यूह तयार केलंय ना की त्यामध्ये ती वसुंधरा कशी अडकत जाईल हे तिचं तिलाच कळणार नाही. मी तो आकाश तिला मदतही करू शकणार नाही. आत्ताचा प्लॅन फसणार नाही. बस, सांगते तुला सगळं. बस.
चक्रव्यूह हे सगळं ऐकायला तर चांगलं वाटतंय, पण सुरू कधी करायचं?
शुभस्य शीघ्र.
Zee five app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.